सिन्नर तालुक्यातील दशनाम गोसावी समाज बांधवांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांनी चंग बांधला असून संपूर्ण तालुक्याचा दौरा त्यांच्या वतीने करण्यात येत आहे. मंगळवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी त्यांनी तालुक्यातील सोमठाणे येथे भेट देत तेथील दफनभूमी स्थळाची पाहणी करत येथील संजीवनी समाधीसाठी ग्रामपंचायतकडे जागेची मागणी करत तसे निवेदन दिले आहे. सिन्नर तालुक्यातील विविध गावात दशनाम गोसावी समाज बांधवांचे वास्तव्य आहे. या समाजात मृत्यूनंतर दफन करण्याची प्रथा पूर्व पारंपरिक चालत आली आहे. त्यासाठी जागेचे आरक्षण देखील बऱ्याच गावात आहे व असंख्य गावात अगदी थोड्याफार प्रमाणात जागा उपलब्ध आहे. समाज बांधवांच्या जनसंख्येनुसार बऱ्याच गावातील दफनभूमीची जागा ही अपुरी पडत असल्याने दशनाम गोसावी समाज समाधी बचावचे जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांना कळताच ते संबंधित गावात जाऊन तेथील ग्रामपंचायतला निवेदन देऊन संजीवनी समाधी स्थळासाठी जागेची मागणी करत आहे. नुकतेच त्यांना तालुक्यातील सोमठाणे येथील समाज बांधवांनी संपर्क करून तेथील अडचण सांगितली असता त्यांनी तात्काळ सोमठाणे येथील समाधीस्थळी भेट देत तेथील संजीवनी समाधीस्थळाची पाहणी केली व तेथील ग्रामपंचायतीस भेट देत निवेदन देऊन अतिरिक्त जागेची मागणी केली.
मी गोरक्षनाथ मारुती आसळक, ग्रामपंचायत सोमठाणे क्लार्क. आज येथे सोमठाणा ग्रामपंचायतमध्ये दत्तात्रय रामचंद्र गोसावी दशनाम गोसावी समाधी बचाव समिती यांच्यातर्फे त्यांनी त्यांच्या गोसावी समाजाचे ती दफनभूमी असते इथं सोमठाणे गावात ती नाही आहे, तर त्याच्यासाठी जागेची मागणी केली आहे. तर त्यांचा अर्ज मी ग्रामपंचायत सोमठाण्याच्या वतीने स्वीकार करतो आहे. त्यांच्या गोसावी समाजाचे ती दफनभूमी असते इथं सोमठाणे गावात ती नाही आहे, तर त्याच्यासाठी जागेची मागणी केली आहे. तर त्यांचा अर्ज मी ग्रामपंचायत सोमठाण्याच्या वतीने स्वीकार करतो आहे.
मी प्रणव दिनकरपुरी गोसावी, ग्रामपंचायत सोमठाणे येथे माझ्याबरोबर श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी, दशनाम गोसावी समाधी बचाव समिती महाराष्ट्र सिन्नर तालुका अध्यक्ष यांच्या वतीने आम्ही दशनाम गोसावी समाधीसाठी जागा कमी पडल्याने आम्ही जागेची मागणीचा अर्ज ग्रामपंचायत सोमठाणे येथे दिलेला आहे. ग्रामपंचायतीकडून आम्हाला सांगण्यात आले की आमच्या समाधीसाठी लवकरात लवकर जागा देण्याची कबूल केलेली आहे व आमचा अर्ज स्वीकारला आहे.
त्यानंतर त्यांनी सोमठाणे येथील समाज बांधवांच्या अडचणी समजून घेत निवेदन दिल्याबाबत तेथील समाज बांधवांनी दत्तात्रय गोसावी यांचे स्वागत करून सत्कार केले. याप्रसंगी सोमठाणे येथील विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक गणपत रामपुरी गोसावी, गोरक्षनाथ आसळक, घमनपुरी महनपुरी गोसावी, तुषार विठ्ठलपुरी गोसावी, दिनकरपुरी गणपतपुरी गोसावी, विठ्ठलपुरी घमनपुरी गोसावी, सार्थक गोसावी, प्रणव दिनकरपुरी गोसावी, अजित शेख, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गमन महंतपुरी गोसावी, राहणार सोमठाणे. असा ग्रामपंचायतीकडं अर्ज देऊन आम्हाला जागा दिली नाही. आता आम्हाला ग्रामपंचायतीकडं अर्ज करून आम्ही जागा मागवतो. ती जागा आम्हाला अपुरी असल्यामुळे आम्ही जागेकरता भांडू राहिलो, पण आम्हाला जागा देत नाही, अशी आमची विनंती. आम्हाला जागा मिळावा अशी आमची भावना आहे. दत्त रामचंद्र गोसावी ते आमच्याकडं आले. आम्ही त्यांचा आमच्याकडं आल्यानंतर त्यांचा सत्कार केला. आम्हाला जागा पाहिजे असं त्यांना विचारले, असं ते म्हणाले, मी तुमच्याकरता प्रयत्न करतो आणि तुम्हाला जागा देतो, असं त्यांनी सांगितलं.
मी गणपत रामपुरी गोसावी. आम्ही आमच्याकडे ते दत्ता गोसावी आले पिंपरीचे. त्यांचं आमचं आमचं त्यांचं का असं भांडण आहे किंवा आम्हाला जागा मिळावा या समाधी करताना, म्हणून आम्ही हा त्यांचा सत्कार करतो आहे.
श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी, सिन्नर तालुका बचाव समिती अध्यक्ष यांच्या वतीने आज आमच्या गावात गोसावी समाज दफनभूमीसाठी जागा कमी पडत होती. त्यासाठी आम्ही दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या साहाय्याने व आम्ही गावातील काही गोसावी बांधव यांनी ग्रामपंचायतीत आज जागेसाठी मागणी अर्ज केलेला आहे. यासाठी श्री दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांचे मी आभार मानतो.
सिन्नर तालुक्यामध्ये गावोगावी दशनाम गोसावी समाधी बचाव समितीतर्फे ठिकठिकाणी दफनभूमीसाठी जागा मिळवत आहोत. तसेच आम्हाला सोमठाणे या गावातूनही फोन आला. त्यावेळेस श्री दत्ताभाऊ गोसावी, समिती तालुका अध्यक्ष व मी सार्थक गोसावी आम्ही येथे येऊन ग्रामपंचायत येथे आम्ही व गावकऱ्यांच्या वतीने इथे दफनभूमीसाठी जागा अपुरी पडत असल्यामुळे तिथे नव्याने अर्ज देऊन जागा मोठ्या प्रमाणात मिळावी असा अर्ज दाखल केला. दत्तात्रय गोसावी यांनी सोमठाणे येथे दफनभूमीची पाहणी केली. या गोसावी समाजाचा दफनभूमीसाठी समाजासाठी माननीय श्री आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लागावा अशी समाज बांधवांची मागणी आहे.